मन्मथ स्वामींनी म्हणलंय, माणसा, लोक म्हटले मन्मथ स्वामीला, तुम्ही बसला तिथं येऊन बरोबर आहे, काम सोड, क्रोध सोड, लोभ सोड, मोह सोड, असं कसं म्हणलं म्हणले लोक जाऊन मन्मथ स्वामी, तुम्ही एक बसलात, आमचं कसं? आम्हाला लेकरं बाळ जन्माला घालायची, व्यवसाय चालवायचा आहे, हे दोन पैशाचं तरी लोभ राहावं लागेल आम्हाला, काम राहावं लागेल, लेकरं जन्माला घालायची, तो काम, क्रोध, लोभ, मोह. मन्मथ स्वामी तुम्ही सगळं सोडून बसलात, आम्हाला कसं जमेल? थोडी सूट द्या की. मन्मथ स्वामींना लोकांनी काय म्हणलं, थोडं कन्सेशन द्या की हो, एवढं जमना गेले. डॉक्टर म्हणते ना, हे खाऊ नको, ते खाऊ नको, ते खाऊ नको, हे खाऊ नको. पेशंट म्हणते हे खाऊ नको, ते खाऊ नको, मग का मरू का? थोडं तर काय तर खायसारखं सांगा. मग डॉक्टर म्हणते ठीक आहे, 8 दिवसातून कवा तर उगं थोडं गोड जमतंय, 15 दिवसातून कवा तर थोडं मग हे जमतंय, पण हे अजिबात जमणार. एखादी गोष्ट डॉक्टर काय म्हणतोय, ठीक आहे हे थोडं थोडं, पण हे अजिबात जमणार नाही. मन्मथ स्वामींनी म्हणलं ठीक आहे, काम, क्रोध, लोभ संसारात चलत राहते, पण एक गोष्ट मात्र सोडावी लागेल. एकला अहंकार त्यागिता सर्वही त्यागिले होय तत्वता, जेवी वृक्ष मुळी उन्मळिता शाखा पल्लव उन्माळिल्या. मन्मथ स्वामींनी म्हणलं, लोक हो, काही नाही सोडता आलं तर एवढं सोडता येते का बघा, जीवन आनंदी होईल बरं, असं म्हटलं. हरणे यांनी म्हटलं, किती मोठे बसवण्णा आहेत, मी एकदा शरणार्थ म्हटलो, पण त्यांनी मला 2 वेळेस शरणो शरणार्थी काय केलं म्हणजे बसवण्णाच्या ऋणातून मुक्त होता येईल. कल्याणने म्हणले, अहो येड लागले का? ज्याने धर्म दिला, देव दिला, इष्टलिंग दिलं, जगण्याचं तत्वज्ञान दिलं, सन्मान दिला, आत्मभान दिलं, हे सगळे शिवलिंग शिवाचार्याने दिलं ना आपल्याला. काय काय दिले बघा. बापू फक्त त्याच्या नावाची 2-4 प्लाटन 10 एकर रान करेल, पण आमच्या शिवलिंग शिवाचार्य नावाच्या धर्माच्या बापानं आम्हाला काय काय दिलं? धर्म दिला, देव दिला, साहित्य दिलं, धर्मक्षेत्र दिलं, तीर्थक्षेत्र दिलं, आम्हाला आत्म